आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीविषयी अतिशय महत्त्वाची अपडेट बघणार आहोत. तर पोलीस भरतीचे तुमची मैदानी चाचणी आहे ती पुढे ढकलण्याचे संकेत दिले जात आहे. कारण मित्रांनो, मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे, मुंबई वगैरे सर्व ठिकाणी पाऊसचं असे वातावरण आहे, मुलांचे ग्राउंड पण खूप कमी बसत आहे, त्यामुळे ही भरती प्रक्रिया राबवणे कठीण झालेलं आहे. त्यामुळे वेळापत्रक बदलण्याची दाट शक्यता आहे. आणि सर्वात इम्पॉर्टंट पॉईंट बघा, तुमची जी पोलीस भरती आहे cp mumbai cp मुंबईचे ग्राउंड कधी विषय होतील हा सर्व विद्यार्थ्यांना प्रश्न पडलेला आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा पुढे आता, तर मित्रांनो बघू शकता cp मुंबईचे ग्राउंड आता बघा, आता भरपूर ठिकाणचे ठाणे वगैरे ते ग्राउंड सुरू झालेले आहेत आणि cp मुंबईचे पण सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो बघा, सुरुवात कधीपासून होऊ शकते? तर मित्रांनो बघा, 1 जुलैपासून तुमच्या ग्राउंडला स्टार्टिंग होऊ शकते cp मुंबईचे. कारण मित्रांनो बघा, यावर्षी पावसाळा आणि विधानसभा निवडणुका, त्यामुळे ग्राउंड लवकर आटोपण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे बघा, तुमचं cp मुंबईचे ग्राउंड कमीत कमी 2 महिन्यामध्ये तुमचे सर्व ग्राउंड आपटून टाकतील मित्रांनो. त्यामुळे आता बघा, ठाणेचं पण एका महिन्यात संपूर्ण ग्राउंड क्लिअर होऊन जाईल मित्रांनो. त्यामुळे संपूर्ण जे ग्राउंड आहेत ते लवकरात लवकर आवरण्याची दाट शक्यता आहे आणि ग्राउंडच्या तारखा पण मुलांना भेटत आहे. तुम्ही आपल्या तारखा व्यवस्थित चेक करा मित्रांनो. हॉल तिकीटची लिंक आहे, तर मित्रांनो तुम्हाला लिंक मी टाकून देईन. आपल्या चॅनल टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन होऊन जा, ठीक आहे. तर मित्रांनो तुम्ही तिथं हॉल तिकीट पण चेक करून घ्या. आता सर्व विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट येत आहेत, कोणाला हॉल तिकीट आले नसेल तर त्यांनी लवकरात लवकर चेक करा. तर फक्त cp मुंबईचे तुमचे थोडे लेट होणार आहे मित्रांनो ग्राउंड, कारण तिथं अर्जसंख्या जी तुमची अर्जसंख्या आहे ती जास्त प्रमाणात असल्यामुळे तिथे जे ग्राउंड आहेत ते लेट होतात. आणि अदर ठिकाणी जे ग्राउंड आहेत ते भरपूर कमी अर्जसंख्या कमी आहे, त्यामुळे ते ग्राउंड लवकर होतात. आणि तिथं जे कॉन्स्टेबल आहे, पोलीस सर्व आहे, तर तिथं पावसाचे वातावरण सर्व हे मॅटर करतं मित्रांनो भरतीसाठी. मीरा भाईंदर वगैरे या ज्या ठिकाणच्या तारखा आहेत त्या बदलण्यात आलेल्या आहेत, आपण बघितलंच. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पण जर पावसाचं वातावरण झालं, पाऊस जर जास्त प्रमाणात पडला तर तुमची पण तारीख चेंज होऊ शकते ग्राउंडची. तर भरपूर ठिकाणच्या ग्राउंडच्या तारखा पण आपण बघितल्या. तर मित्रांनो या भरतीमध्ये बघा, भरपूर विद्यार्थ्यांचं नुकसान पण झालेलं आहे. पावसामुळे भरपूर विद्यार्थ्यांचे ग्राउंड पण कमी बसलेले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो कालच ठाण्याचं बघा, भरपूर विद्यार्थ्यांना कोणाला 20, 22, कोणाला 28, कोणाला 30 असे मार्क पण मिळालेले आहे मित्रांनो भरपूर विद्यार्थ्यांना, ठीक आहे. त्यामुळे तुम्ही ग्राउंडचं जास्तीत जास्त हे करा मित्रांनो, गोळा आउट ऑफ टाकण्याचा प्रयत्न करा. गोळ्यावर समजा सर्व काही आहे, गोळा 15पैकी 15 घ्या त्याच्यामध्ये. 100 मीटरला 12 घ्या मित्रांनो, 1600ला 14 घ्या. तर मित्रांनो अशी तुमची टोटल लागू शकते मित्रांनो. ठीक आहे, त्यामुळे बघा ग्राउंड तुमचं चांगलं असू द्या, ग्राउंडवरच तुमचे सर्व काही होऊ शकतं. ठीक आहे, तर बघा मित्रांनो ग्राउंडच्या तारखा पण आता येत आहेत भरपूर विद्यार्थ्यांना, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर CP मुंबईच्या तारखा पण लवकरात लवकर येणार आहेत, त्यामुळे सर्व विद्यार्थी मित्रांनी आता ग्राउंडची तयारी जास्त करा मित्रांनो. ग्राउंड तुमचं चांगलं असलं पाहिजे तर तुम्ही पेपरला बसू शकता मित्रांनो. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्कीच सिलेक्ट करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.